नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं ना, आपल्याला ढोकळा खाण्याची खूप इच्छा होते, पण आपल्याकडे ढोकळ्याचे पीठ अवेलेबल नसते. मग आपण काय करतो, घाईघाईत बेसन पीठ घेतो आणि त्यात अंदाजे सोडा, मीठ वगैरे सगळं टाकतो. पण काय होतं ना, आपला अंदाज कधी कधी चुकतो, मग आपला ढोकळा त्यामुळे बिघडतो. मग कधी कच्चा राहतो तर कधी व्यवस्थित शिजत नाही, जाळीदार बनत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला जर मार्केटसारखा जाळीदार असा ढोकळा हवा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला आज हे प्रीमिक्स बनवून दाखवलेले आहे. तर ते कसे बनवायचे ते तुम्ही पुढे बघणारच आहात. तर तुम्ही सुद्धा याप्रमाणेच योग्य प्रमाण घेऊन ढोकळ्याचे प्रीमिक्स बनवले तर तुमचा सुद्धा ढोकळा हा जाळीदार तयार होईल. चला मग आता आपण ढोकळ्याचे प्रीमिक्स कसे बनवायचे हे बघूयात. ढोकळ्याचे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी येथे ही 1 किलो चणा डाळ घेतलेली आहे. आता ती आपण वाटीने मोजून घेणार आहोत. हे बघा, 4 वाटी इतकी आपली ही डाळ आलेली आहे. मी वाटलेस तर एवढी डाळ ही साईडला काढून ठेवते, म्हणजे तुम्हाला वाटीचे प्रमाणही समजेल. तसेच मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तेही मी तुम्हाला वाटीने मोजून दाखवते. म्हणजेच येथे आपले हे 2 वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत, हे बघा. आणि आपण आता 100 ग्रॅम उडदाची डाळ घेणार आहोत. 100 ग्रॅम इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. मी हे सर्व प्रमाण किराणा दुकानातून मोजून आणलेले आहे वजन काट्याने. हे बघा, म्हणजेच उडदाची डाळ ही आपली येथे अर्धी वाटी इतकी झालेली आहे. जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही हे वाटीचे प्रमाण घेऊ शकतात. मी येथे 4 वाटी ही चना डाळ घेतलेली आहे, म्हणजेच 1 किलो चना डाळ, अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे रेशनचे अवेलेबल नसतील तर तुम्ही जाड तांदूळ किंवा इडलीचे तांदूळ देखील वापरू शकतात, त्यामुळे आपला ढोकळा छान तयार होतो. आणि मी येथे 100 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच अर्धी वाटी उडदाची डाळ, 2 वाटी तांदूळ आणि 4 वाटी चना डाळ. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, म्हणजे तुम्ही वजन काटा न करता वाटीचे प्रमाण सुद्धा तुम्ही लक्षात घेऊ शकतात. आता हे आपण सर्व मिक्स करून एका कापडाने पुसून घेणार आहोत आणि मग नंतर घरघंटीच्या गिरणीतून दळून आणले तरी चालते किंवा जर मोठ्या गिरणीतून दळून आणले तरी चालेल, पण शक्यतोवर घरघंटीने दळले तर चांगले होईल, कारण ते ठराविक पिठांसाठीच ती गिरणी वापरली जाते. तर मोठी गिरणी ही बाजरी, गहू वगैरे सगळे मिक्स असतात, तर आपण घरघंटीवाल्यांना सांगू शकतो की आपले हे ढोकळ्याचे पीठ आहे तर ते डाळीवर किंवा तांदळावर दळा, तर ते त्याप्रमाणे दळून देतील. आणि हे जास्त बारीक दळायचे नाही आपल्याला, तर हे थोडेसे असे रवाळ असे आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर त्यांना आपण 4 नंबरची चाळणी लावायला सांगायची आहे. आता मी हे दळून आणते आणि मग तुम्हाला बाकीचे पुढचे प्रमाण सांगते. आपले ढोकळ्याचे हे मिश्रण दळून आणलेले आहे. हे बघा, मी जे अर्धा किलो तांदूळ घेतलेले होते, 1 किलो चणा डाळ घेतलेली होती आणि 100 ग्राम मी उडदाची डाळ घेतलेली होती. आणि हे पीठ दळताना आपल्याला जास्त बारीक न दळता थोडे रवाळ दळायचे आहे. हे बघा, थोडेसे रवाळ असे हाताला थोडेसे रवाळ लागले पाहिजे, म्हणजेच आपला ढोकळा देखील छान होतो. तर आपण जेव्हा हे पीठ दळायला जातो तेव्हा गिरणीवाल्या मावशींना सांगायचं की 3 नंबरची किंवा 4 नंबरची चाळणी लावायची किंवा तुम्ही 2 नंबरची लावली तरी चालेल. आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. हे बघा, आता आपण ढोकळ्याचे प्रीमिक्स बनवण्यासाठी येथे 150 ग्राम साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर गोड प्रमाणात आवडत असेल ढोकळा तर 150च्या ऐवजी 200 ग्रॅम घेतले तरी चालेल. तसेच येथे आपण 50 ग्राम हे मीठ घेतलेले आहे, 50 ग्राम खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि 50 ग्राम आपण ही लिंबूचे सत्व, लिंबू पावडर घेतलेले आहे. हे बघा, म्हणजेच आता वाटीचे प्रमाण म्हटल्यावर आपण हे जे एक वाटी नाही सॉरी 2 वाटी तांदूळ घेतलेले होते, 4 वाटी चणा डाळ घेतलेली होती आणि अर्ध्या वाटीला कमी थोडी उडदाची डाळ होती आणि अर्धी वाटी आपण येथे साखर घेतलेली आहे आणि हे सर्व आपल्याला 50-50 ग्रॅम घ्यायचे आहे. म्हणजे हे मिश्रण जे आहे ते आपल्या लक्षात राहील असे हे प्रमाण आहे, सोपे आहे. आता आपण हे काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे आपले जे प्रीमिक्स आहे ते छानपैकी मिक्स होईल. हे आता आपण मिक्सरमध्ये छानपैकी मिक्स करून घेणार आहोत बारीक, मग आपण या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण हे दळून घेतलेले आहे, बारीक केले मिक्स आणि आपण या पिठामध्ये आता मिक्स करणार आहोत.
आता आपण हे पीठ व्यवस्थित यात मिक्स करायचे आहे, म्हणजे आपले जे मिश्रण आहे ते छानपैकी असे तयार होईल. या पिठामध्ये काही गठोळ्या असतील त्या आपण हाताने मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, हाताने चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले जे प्रीमिक्स आहे ते व्यवस्थितरित्या तयार होईल आणि सगळीकडे असे पसरले जाईल. काही ठिकाणी मिक्स होईल आणि काही ठिकाणी तसेच राहील, म्हणून व्यवस्थितरित्या हे मिक्स करायचे आहे आपल्याला. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण ते गाळणीने गाळून घेणार आहोत. हे आता आपण चांगले मिक्स केलेले आहे आणि जे माझे मोठ्या कढईत होते ते मी छोट्या कढईत टाकले, कारण ते मला गाळायला सोपे जाईल म्हणून. हे बघा, आता हे आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व पीठ गाळून घेतलेले आहे. बघा, एकसारखे आणि एकही गठोळी न राहता हे आपल्याला पीठ तयार झालेले आहे. प्रीमिक्स करून घेतलेले आहे आणि हे बघा, आता हे आपण डब्यात भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे दोन्ही डब्बे भरलेले आहेत आणि मी डब्बे पॅक देखील करून घेतलेले आहेत. बघा, आपले हे ढोकळ्याचे प्रीमिक्स छानपैकी असे तयार झालेले आहे आणि आपण आता नेक्स्ट एपिसोड बघणार आहोत तो ढोकळा कसा बनवायचा, या पिठाचा ढोकळा कसा होतो, तर आपण हे नेक्स्ट बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, म्हणजेच मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सर्वात आधी तुम्हाला दिसेल. आणि जर माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.